चला <laughs> आत्ती, तुम्ही लईच भारी दिसायला लागलाय बा. आरव गेलाय कोकोला खाऊ टाकायला. आता गडबडीत आहे, परत दाखवते तुम्हाला कोको आमच्या निवांत. आता चाल बाहेर कट्टा झाडू मारायचा राहिला होता, पण आत्ती झाडू मारून घ्यायला लागली. आत्ती चला निघालोय आम्ही, हरभरे ही लावून घ्यायचेत आम्हाला. जुगाड भांडं आणून कधी भिजत घालायचं मेथी म्हणून हवं भिजत पिशवी तर डायरेक्ट पाणी ओतून भिजत टाकली. हा लवकर उगवायसाठी.
स्कूलला गेली नाही आज असता तू? होय, आज गॉडला प्रे केली वाटतं, बस येऊनी म्हणून, हा ना? पण बस खराबच झाली आज.
थांबा, अगोदर आपण त्याला लागले का बघूया. असं वाटतं नुसते वेल पसरलं, त्याला कधी लागायचं? रताळ्याच्या वेलासारखे जे वेल पसरतेत ना. अगं बाई, तुटून पडलंय एक खाली वा.
कुठं आहे?
ठीक आहे.
काय ती?
कंदर आहे का करिंद आहे? दोन लावले होते वेल, एकाला खाली लागते एकाला वर लागते. आता कंदर आहे का करिंद आहे?
काय आठवत नाही मला.
कोकणातलं आहे ना हे, रताळ्यासारखं खाते उपवासाला. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा बघून. चला आता बाकीच परत लागल्यावर बघू. आम्ही चाललोय आता हरभरे लावायला. चला आरव, हे घ्या. आणि इथं ना आज 12 वाजता सुद्धा आज घरीच होते, त्याच्यामुळे मग काही सगळे मिळूनच निघालो होतो शेतात. आणि आज आम्हाला सगळा भाजीपाला लावून घ्यायचा होता, म्हणजे धने, मेथी, जवस, गाजराचे बी आणले होते, हरभरे होते, तर ते सगळं आज आम्हाला लावून घ्यायचं इथं. चला चल. किती किती कुठल्या? अच्छा, ह्यांनी आता आम्हाला सांगितले कुठं कुठं लावायचं ते.
झाड छोटी आहे ना,
हा अच्छा, झाडं छोटे तिथं लावायचं आहे.
मग काय सावली पडणार. इथनं लावा, निम्मे पत्र दोन दोन वेळी पाहिजे.
बस झालं.
हरभरा तर अशी एकर लावलं सारखं आणले.
नाही नाही, भिजून डबल झाले हो.
हा,
लवकर उगवायसाठी भिजत टाकलो.
ते काय थोडी येते का तुम्ही? काय काय थोडी येते का? एवढंच होत नसतं तुमचं.
काय राहिलेलीची डाळ करू.
नाही ना, ठीक आहे.
हे आहेत धने, हे मेथी.
हां,
हरभरे ह्याच्यात जवस आणले आणि हे गाजराचं बी येतं, लय दिवसाचं येतात, उगवतात का नाही बघू म्हणलं.
अजून हां.
आणि तसं मेथी आणि धन जास्त भिजत ठेवल्यात, पण हिथं आता आंब्याला पाणी कमी असतं इकडं, म्हणून थोडं कमी आणलं लावायला. बाकी तिकडच्या मोसमीत लावायचे. <laughs> तिकडं म्हणलं तुमचा अंदाज घेत घेत लावा. <laughs> का फुलसं का म्हणते, म्हणजे नेहमी तसं लावत नाही ना आपण, म्हणून लय तर नाही होत. राहिले.
हे आता कोथिंबीर जवळ असलं तर चालतंय. हे आपण हरभर लांब लांब लावायला लागते झाडापासून.
इथं अगोदर धने लावून घेतले, त्याच्यानंतर मग आता इथे मेथी लावून घ्यायला लागले बघा. म्हणजे भिजत घातली होती त्याच्यामुळे थोडीशी हाताला चिटकत होती, म्हणून थोडंसं टाकताना जरा म्हणजे नाही का अडचण येत होती जरा. पण काय नाही, इकडं थोडीशी आणली होती त्याच्यामुळे म्हणलं तेवढंच घराशेजारी लावूया आणि बाकी मग तुम्हाला म्हटलं तसं तिकडच्या मोसंबीमध्ये लावून घ्यायची. तर इकडं मग आत्ती मला अशा रेगा पाडून देते ड्रिपच्या दोन्ही बाजूनी आणि मग मी इकडं फक्त लावून घेते. तर आता मेथी लावून झाली की मग आता जवस तेवढं लावून घ्यायचं लगेच पटकन, थोडंसंच आहे. जवस बी तसंच टाकू ना मेथीसारखं.
लय दाट झालं.
हा?
एवढं दाट नसतंय.
काय उगवल ती उगवल आता.
सगळं उगवते पण दाट नसते एवढं.
होय, पहिल्यांदा लावले हो, मला काय अंदाज नाही.
तुला माहित नाही मम्मी? तुला माहित नाही?
पातळ असते.
लय पातळ असते.
पण लय जुनं जवस आहे एकदम उगत
म्हणूनच म्हणलं मुंगळं येते मुंग्या काळ्या. असू द्या.
तरी पण दाटच वाटते. पण असू दे चला.
नाही, असू द्या तेवढं. उगवलं नाही उगवलं. अरे पाण्याची बॉटल सावलीला आणून ठेवली का नाही? हा हा हाय, आस्ता गेली घरी. आणि इथं ना अगोदर तसं तर एक एकच हरभरा टोचून घेतला होता, पण परत दोन दोन लावले. म्हटलं काही उगवतं काही नाही उगवत आहे, मग भाजी पण परत खुडायला लवकर येते ना चांगली, म्हणून आता इथे दोन दोन लावून घेतले. पण हरभरे भरपूर असल्यामुळे एवढा टाईम गेला ना आमचा. आणि बघा आता तुम्हाला समजेलच परत. <laughs> अरे काय करतोय?
हाताने हे कर घे.
काय कॉक फिरवाय सांगितलंय काय?
पायानं.
पायांना कशाला फिरवतोय? मॉडेल की का पप्पा रोज फिरवतात म्हणून बघून फिरवायला लागले. ती पप्पांची प्रॅक्टिस आहे.
तू करायला जाशील एकाने होऊन बसेल.
फिरतोय का? आ फिरला काय? आणि इथं ना परत भरपूर असं ऊन पडलं होतं आणि त्याच्यामुळे ना असं जरा डोकं म्हणजे नाही का उन्हानं दुखायला सुरुवात झाली होती. मग आरवदादानं टोपी आणून दिली आजीला आणि मला. मग आम्ही दोघींनी टोपी घातली आणि त्याच्यानंतर मग सगळे इथं मग राहिलेले हरभरे वगैरे आम्ही इथं लावून घेतले दोघींनी. होय आत्ती, तुमच्याकडे असं बघून काय वाटतं माहिती का? टोपी घातली, शूज घातले तर असं वाटतं क्रिकेट खेळायला जायचं आपण. <laughs>
जाऊ दे किरकिट खेळायला. किरकिट खेळायला.
हा मग काय तर तसंच वाटतंय तर बघून तुमच्याकडे शूज हे घातलं त्यामुळं. उन्हामुळे बसवट करून आता दम भरायला आलं.
पाय आधीच.
आज आरव दादाची बस आज काय काहीतरी खोळंबा झाला होता त्याचा, त्याच्यामुळं काय आज स्टॉपला जाऊन माघारी आलेत. आणि ते पप्पांनी सांगितलं आता जे नवीन रोप लावलेलं आहे त्याला पाणी घालायचं आहे म्हणून, तर ते घरनं डबे भरून घेऊन आले पाणी घालायला. बघू.
चला <laughs> आत्ती, तुम्ही लईच भारी दिसायला लागलाय बा.
आता हा लई जोर आहे.
कॅप्टन बिप्टन असले आणि क्रिकेट फिल्डिंग करायला हाय की नाही आरो?
मग काय,
<laughs>
आता ही एक वेळ सांगितली
ही एक लावायची.
एक आणि छोले.
छोले लावू तिकडं पुन्हा.
त्यावेळी लावू काय छोले?
हां, पलीकडच्या कडाला. आता वाजत आले ते 1, 12:45 वाजून गेले. आता जेवायचं टाईम पण झाले आणि मेन म्हणजे ऊन जास्त पडले. तर आता विचार केला की पुन्हा ये हो 4 वाजता स्वयंपाकावरून. ए असता तिकडे उन्हात का बसले?
4 वाजता येतं.
हां येऊ की पुन्हा. ती का तिकडे बसले उन्हात जाऊन?
तिला म्हणलं जा, लय जा तिकडे, खरंच गेली.
होय अगं उन्हात नको बसू इकडं.
ए या मोठं झाड बघून बसली.
अच्छा चला दे की पाणी.
तर पाणी प्यायचं तुला?
अरे बरं झालं.
थोडं तर राहिलं
हां दे.
पाणी पाणी.
इथं बसून नुसते बिस्किट खाऊन पाण्याची बॉटल संपवली. हा होय.
हा मापासून तुकडं नाही.
दमला तो पण रोपांना पाणी घालून लय काम करतो पिल्लू. अरे हो चिमणी माझी कुठं बसली होती का चिमणी? बिस्किट खात बसली होती काय?
चिव चिव चिमणी.
कॅप्टन आस्ता आस्ता.
आ गेली दिदा. तो कशी आडवी पळते तर पुढे जाऊन म्हणून. <laughs>
रड.
काय झालं, काय थांबला इथं?
केवढा आहे बघ, खरबूज लागले.
खरबुजाच आहे ना? हा होय क्या हो, केवढा वेळ आहे बाहेर खरबूज लागले इथं. खायला आणलेली त्याची बे टाकलेली साली वगैरे त्याचं उगवले.
ती खराब झाली म्हणून तशीच पुरली होती येते. आणि ती कोथिंबीरीचं ते कुजलंय म्हणून सचिन टाकायला लावलं, बरंच उगवलं होतं दाट.
इथं आली कोथिंबीर. हा उगवलंच.
पुन्हा पाणी बंद झाले म्हणून आलं नाही की ते त्यांना मारलं ग मुळ्या नसते.
हा मारले. चिगळाची भाजी बा किती आली इथं. आता बघू मस्त चुलीवर बनवू पुन्हा. माझ्या आता चिखल्यानं हात भरले ते ऑलरेडी.
तसं कुणाला नाही आवडत, मलाच आवडते, पण कोण खात नाही म्हणून मी पण खात नाही. आता आत्तींना तयार केले, म्हणलं दोघी जण खाऊया. चला चला मग कसा वाटला ब्लॉग आजचा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय Bye bye.
Bye bye.
चला आलो आम्ही.